सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकरांना दोन वर्षांची शिक्षा. नायब राज्यपाल व्ही के सक्सेना अवमान प्रकरणी शिक्षा. सुरेंद्रकुमार अगरवालच्या घरावर पोलिसांचा छापा. गुन्हे शाखेकडून घराची झाडाझडती. पुण्यात बारचे परवाने तपासण्यास सुरुवात. महसूल विभागाकडून परवाना तपासणी. शहर आणि जिल्ह्यातील सर्व बारचे परवाने तपासणार. Pune पोर्शे कार अपघात प्रकरणी युवक काँग्रेसकडून निबंध स्पर्धा. पहिलं बक्षीस देणार अकरा हजार एकशे अकरा रुपये. जळगाव रामदेववाडी अपघात प्रकरण न्यायालयात आरोपींना सुनावली पोलीस कोठडी. आरोपी अर्णव कौल, अखिलेश पवारला सत्तावीस मे पर्यंत पोलीस कोठडी. अनधिकृत फलकांवर पालिकेची कारवाई. दादरच्या टिळक पुलावरील अनधिकृत फलकांवर कारवाई. नागपुरात Pune टळलं मद्यधुंद गाडी चालकानं तिघांना उडवलं. महिला पुरुष तीन महिन्याच्या चिमुकल्याला उडवलं. गाडीतले मद्यधुंद तिघे अटकेत. अपघातातील जखमींवर उपचार सुरू. छत्रपती संभाजीनगरचा पारा त्रेचाळीस अंशावर. संभाजीनगरच्या सातारा परिसरात बारा तास बत्ती गुल. नागरिकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली तक्रार. फडणवीसांनी दिले चौकशीचे आदेश.